शरद पवार गटाचे नेते आमदार रोहित पवार यांना दुसऱ्यांदा ईडीने चौकशीसाठी बोलावलं असून रोहित पवार यांच्या ईडी चौकशीवरून राष्ट्रवादी शरद पवार गट नंदुरबार जिल्ह्यात चांगलाच आक्रमक झाल्याचे चित्र पाहण्यास मिळाले.
ईडी सरकार, युती सरकार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
नंदुरबार जिल्ह्यातील सर्व तालुक्यांच्या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने निदर्शने करण्यात आली, तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ही निदर्शने करण्यात आली.
हम तुम्हारे साथ.
या निदर्शनांमध्ये कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सरकारच्या विरोधकांच्या विषयी असलेल्या सूड भावनेचा निषेध करण्यासाठी घंटानाद आंदोलन करण्यात आले. यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
महाराष्ट्रातील गंभीर समस्या असतील, युवकांचा प्रश्न असेल, सुशिक्षित बेकारांचा प्रश्न असेल, महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न असेल, कामगारांचा प्रश्न असेल, नोकर भरतीचा प्रश्न असेल, पीक विमा योजनेचा प्रश्न असेल, हे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी रोहितदादाने प्रयत्न केले, त्यांच्या प्रयत्नाला यश आला नाही. म्हणून आम्ही जनतेच्या दरबारामध्ये रस्त्यावर उतरलोय आणि आज आम्ही त्या बाबतीत सर्व प्रकारचे निवेदन कलेक्टर साहेबांना देत आहे. या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी रोहितदादा पवार यांनी विधानसभेमध्ये आवाज उठवला, परंतु सरकारने ऐकून घेतलं नाही. म्हणून रोहितदादांना पुण्यापासून तर नागपूरपर्यंत आठशे किलोमीटरच्या जनता युवा संघर्ष यात्रा काढावी लागली. त्याच्यामध्ये सगळ्या समस्या त्यांनी मांडल्या आणि सरकारच्या नाकर्तेपणा रस्त्यावर आणला. त्यामुळे सरकारने चिडून जाऊन रोहितदादा यांना ईडी लावला आणि ईडीची चौकशी करण्यात आली. त्या ईडीच्या चौकशीचा आम्ही राष्ट्रवादी जिल्ह्यातर्फे जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. आजच्या दिवशी एकाच वेळीमध्ये सगळ्या जिल्ह्यातील तळोदा असतील, अक्कलकुवा असतील, शहादा असतील, नवापूर असतील, धडगाव असतील, इकडे सगळ्या ठिकाणी आज हा निषेध ठिय्या आंदोलन आणि आम्ही निवेदन शासनाला दिलेलं आहे. शासनाने याची काळजी घ्यावी आणि त्वरित आम्हाला न्याय द्यावा. आणि रोहितदादा यांची चूक नसताना ईडी लावण्यात आली, त्याच्या परत आम्ही एकदा तीव्र जाहीर निषेध करतो आहे.
Salauddin Lohar, fast twenty four news, Shahada, Nandurbar.
देशाचा बुलंद आवाज.